हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी घरीच आहे, ट्रेन पकडायची घाई नाही आहे. हां, आता काय चाललं आहे माझं, पावसाने न सुकलेले कपडे थोडेफार दमट आहेत ते बेडवर पसरायचे चाललेत. आज त्यांना आमच्या बेडवरती आराम करायला मिळणार आहेत. त्यांना पण बिचाऱ्यांना कधीतरी आराम मिळाला पाहिजे ना. आणि बाकीचे कपडे आता तिकडे सुकत घातलेत ना, जरी वॉशिंग मशीनमध्ये लावले, ड्राय होऊन निघाले तरी ते सुकत नाही. ही बॅग पडली होती इथेच, तिला तिच्या जागेवर आता पोचवते. ती पण वाट बघत होती, ही बाई मला कधी ठेवणार, असंच असतंय. तर हे सगळं आवरायचं चाललेलं आहे. तर घरी असली म्हणून काय कामं कमी असतात का, हो की नाही गं? हिचं बरं आहे आपलं, मस्त येऊन दाणे खायचे, चिवचिवाट करायचा. चला, हिच्याकडे बघण्यात मला आता वेळ नाही बरं का. आता दुसरी कामं पडली आहेत, ही काय दाणे खाऊन जाईल उडून. आता हे सोफा कवर हे बदलायचे आहेत, कारण आता दुसरे दिवाळी आल्यावरच लागणार आहेत. तोपर्यंत यांना आता कपाटात ठेवायचं. हेच असतं ना आपलं काम, सणासुदीला काढायचे बाहेर, पुन्हा आपली त्यांची नीट व्यवस्था लावायची, धुवायचे, सुकवायचे, ठेवायचे. हे सगळं त्या घरातल्या स्त्रीलाच बघावं लागतं. ती grihini असू देत, नाहीतर जॉब करणारी असू देत, बिझनेस करणारी असू दे, काही छोट्या मोठ्या गोष्टी ती तिच्याशिवाय हलतच नाहीत. बाकी जरी वरकामाला घरात माणसं असली तरी काही गोष्टी तिला जातीने लक्ष देऊन कराव्याच लागतात. आता बघा ना मला काय चाललं आहे, इकडे तिकडे बसून आडवी तिडवी उभी वाकडी होऊन मी हे सोफ्याचं कवर नीट लावते, कारण दुसरं कोणी लावलेलं मला पसंत पडत नाही. आता ही माझीच चूक आहे बरं का. चला, आता हे सगळं आवरून झालं तर तुम्हाला वाटलं असेल झालं सगळं काम. याच्या आधी सकाळचं काम वेगळंच बरं का, तेव्हा मी पोळी भाजी सगळ्यांचे डबे भरून नाश्ता करून दिलेलं आहे. आता ही भांडी खुणावत आहेत, त्यांना त्यांच्या जागेवर जायचं आहे. चला आता त्यांना बिचाऱ्यांना त्यांच्या जागेवरती बसवते. हे पण काम काय कमी नाही, ह्याच्यातसुद्धा वेळ जातो, कारण ती काढायची, ती वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायची, दहा वेळा खाली वाकायचं, या ड्रॉवरमध्ये त्या ड्रॉवरमध्ये. हां, भारीच काम आहे बरं का, करणाऱ्यालाच ते कळतं. चला, भांडी तर लावून झाली. आता म्हटली संपतील कामं. छे हो, कसली संपतायत. मग आठवण आली, हो हे काल कोथिंबीर निवडलेली, त्याची सगळी देठं राहिली होती, तर ती म्हटलं आता झाडांना कट करून घालावीत, कारण घरी आहे ना आज. तर काय झालं माहिती आहे का, आपण तर बाहेरचं खत मी घालतेच, पण आज वेळ असला की असले उद्योग सुचतात. मग असं वाटतं ना, अरे आजचा वेळ आहे तर आपण वेगळं काहीतरी केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी एक खास कारण काय माहिती आहे का, हे सगळं का करते मी माहिती आहे. जसं एखादं मूल आपल्यामध्ये घरामध्ये आपलं लाडकं असतं किंवा एक आजारी असेल तर इतर मुलापेक्षा त्याच्याकडे जरा जास्त लक्ष दिलं जातं, त्याची जास्त काळजी घेतली जाते. मग त्याच्यासाठी काय काय खाऊ पिऊ वेगळं करते ती आई, त्याला भरवणं, त्याचं देखभाल करणं.
म्हणजे ते थोडं त्या दिवसापुरतं ते जरा आजारी असतं ना, म्हणून त्याचे जरा लाड होतात. तसंच या माझ्या ना झाडाचं झालं आहे. बघा नाही, आजारी झालं हो बिचारं. त्याला काय झालं आहे कळत नाही. इतकं पाणी घालते ते सुकलं आहे. ती माती ना खारुताईनी सगळी उकरली, तिच्या मुळांना धक्के लागलेत आणि ते मरगळले. म्हणून माझा जीव त्याच्यात अडकले की याला कसं बरं आता बरं करायचं, म्हणून वेगवेगळे प्रयोग करते. तर म्हणून म्हटलं आज हे कोथिंबीरचं राहिले भाज्यांचं हे सगळं खत त्याला घालावं. वेगवेगळ्या प्रकारची मी खतं घालून त्याला जगवायचा प्रयत्न करते. तर हे सगळं असं लाडाचं झाड आहे, हे सरळ व्हावं हीच इच्छा आहे माझी. प्रयत्न तर सुरू आहेत, बघूया. आता त्याच्याबरोबर इतरांना पण खाऊ घालणं गरजेचंच आहे ना. जरी ते आजारी असलं मूल म्हणून आपण बाकीच्या मुलांना पण खाऊ पिऊ घालतोच की, फक्त जरा त्याचे जरा त्या दिवसात जरा जास्त लाड होतात एवढंच. चला आता झाडांना पाणी पण घातलं, लगे हात स्प्रे मारला आणि जरा त्यांच्याशी हितगुज केलं. आणि त्यांच्याबरोबर हितगुज करता करता झाडावर येणारे पक्षी, त्यांच्यासाठी तर पाणी ठेवलंच पाहिजे ना, त्याच्यामुळे हे सगळं भरायचं चाललेलं आहे. तर ही सगळी कामं ना मनाला आनंद देतात. हे काम करायला मला खूप आवडतं, एन्जॉय करते मी. आणि काम करताना ना मस्त काय म्हणतात एन्जॉय करत केलं की बरं वाटतं. हां, हे कमळाचं आहे ना, हे अहोंचं डिपार्टमेंट आहे, याच्यामध्ये मी काय गडबड करत नाही. हां, त्याला हात लावला तर ते ओरडतील. इथं आपलं पाण्याची मटकी भरणं, झाडांना पाणी घालणं, असं हे माझं आवडीचं काम मी करते. आज घरी आहे तर म्हटलं आज या खिडक्या सगळ्या उघडाव्यात, नाहीतरी आभाळ आहे, पावसाचं वातावरण, घरामध्ये उजेड येईना झालं आहे. एरवी सूर्यप्रकाश भरपूर येतो, मस्त बाहेर हिरवंगार आहे. म्हटलं मोकळी हवा घरात येऊ द्यावी. एरवी आमच्या खिडक्या बंद, पक्षी जाता येता दिसतात आहेत. आज घराला कसं मोकळं ठेवलं आहे, संपूर्ण खिडक्या उघडलेल्या आहेत. हा हा हा, छान वाटतं अगदी सुंदर, मन प्रसन्न झालं. आणि म्हटलं आज ही जी माझी पितळी पॉट आहे, याच्यामध्ये मनी प्लांट आहे, त्यालाही जरा ऊन द्यावं. ऊन आहेच कुठे, पण थोडंसं तरी बाहेर त्याला ठेवावं लागतं मध्ये आधे. म्हणून म्हटलं आता सगळं आवरून जरा थोडंसं रिकामं बसले निवांत असं बाहेर बाल्कनीत, तर दोन तीन मिनटंच शांतपणे बसले. मग मला आठवलं, अरे हे राहिलंच की, मशीनला कपडे लावायची राहिली होती, ते काम आहेच. आता म्हटलं चला कपडे लावून घेऊया. तर आजचा व्हिडिओ मी हा खास का केला आहे की घरी असल्यावर आपण काय करतो हा पडणारा प्रश्न कुणाला पडतो माहिती आहे? बहुतांश पुरुषांनाच पडतो. घरी असलं तरी सतत हात पाय चालूच असतात.
घरी आहे ना?
चला आता एक वाजला, आता काय करायचं तर मला आठवलं की गणपतीमध्ये नारळ खोवलेले ते उरलं आहे थोडंसं खोबरं, आणखीन एक हा नारळ उरला आहे. तर म्हटलं आता काय करावं, नारळाच्या आज वड्या कराव्यात. तर वेळ आहे ना, तूप मस्तपैकी कढईमध्ये टाकलं एक दोन चमचे आणि त्याच्यामध्ये आता ते खोबरं टाकून थोडंसं परतून घेणार आहे. आणि सोबत तुमच्यावर या गप्पा पण करते. <laughs> कोणच नाही ना घरात, सगळे गेलेले आपापल्या कामाला. मी आहे निवांतपणे आज घरी एकटीच. तर आता खोबरं छान असं परतवून घेतलं, जास्त नाही परतवलं, थोडंसं भाजलं आणि त्याच्यामध्ये आता साखर टाकते. नंतर थोडेसे ड्रायफ्रूट बदाम हे मी टाकले, थोडेसे ठेवलेत, थोडे टाकले आणि थोडंसं दूध टाकलं. ते खरं आधी टाकायचं होतं पण ॲज युजल मी विसरले, काही नाही, मी नंतर टाकलं. तर आता छान परतून झाले, असं त्याचा छान गोळा झालेला आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी ते छान आता झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकली आणि माझ्याकडे ड्रायफ्रूट पावडर असते, प्रोटीन पावडर जी मी बनवते ती पण टाकली. हे मी माझ्या मनाने, हे ना नाही टाकलं तरी चालते, आपण आपला काहीतरी उद्योग वेगळं, तर वेगळं काहीतरी दाखवायला पाहिजे की नाही. तर आता हे सगळं छान आता मिक्स केलं, गॅस बंदच आहे, परतून छान मस्त मिक्स करून घेतलं. आणि आता ते एका काय म्हणतात ते ट्रेमध्ये टाकतात स्क्वेअर होण्यासाठी, किंवा ताटामध्ये टाकलं तरी चालतं. तर माझ्याकडे तो ट्रे नाही आहे, त्याच्यामुळे मी काय केलं, जो एक स्टीलचा डब्बा आहे, टिफिन होता पूर्वीचा आमचा, तर त्या स्क्वेअर टिफिन त्याला तूप लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता हे सगळे बदामाचे छोटे छोटे तुकडे खाली टाकले आणि आता हे सगळं त्याच्यामध्ये मस्तपैकी टाकलं, म्हणजे त्याला शेप यावा म्हणून, बाकी काय नाही. आणि सगळं असं प्रेस करून करून त्याला व्यवस्थित असं काय करायचं, शेप द्यायचा. नंतर एकही कण वाया घालू दिला नाही, सगळं भरून घेतलं त्याच्यामध्ये. आणि आता माझ्याकडे तो एक चमचा आहे, काय म्हणतात ते, त्याने आता हे सगळं असं प्रेस करून घेतलं आणि एक पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास ठेवायचं आणि मग थोड्या वेळाने ते वड्या कट करायच्या. थोडंसं कोमट आहे पण तेव्हाच त्या छान वड्या पडतात. थोड्या साईड अशा सगळ्या सोडवून घेतल्या आणि नंतर हा डब्बा मस्तपैकी या ताटामध्ये उलटा केला आणि त्याच्या पाठीवर छोटे छोटे धपाटे घातले. <laughs> वाव, किती सुंदर आलाय शेप, आ हा हा हा, सुंदरच दिसतंय. आता मस्तपैकी त्याला कट करून घेते छान. आता काय जर स्क्वेअर असेल तर आपल्याला कट करायला बरं पडतं ना, आणि दिसायलाही ते छान दिसतं. हे बघा, असे त्याचे छान असे स्क्वेअर झालेले आहेत. मस्त वडी तयार झाली आहे. मी कधी करत नव्हते, पहिल्यांदाच मी बनवली. खरं सांगते, माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम बनवली आहे, कारण नारळ कधी उरलाच नाही. यावेळेला जरा जास्त दिले होते सासूबाईंनी, ते गणपतीत नारळ संपायचेच आणि मग कशाला कोण बनवतंय. वाव, बघा किती सुंदर टेक्स्चर, चौकोनी मस्त झाली आहे. आहा हा, सुंदरच. हां, काय झालं माहिती आहे का तुम्हाला सांगते, हे यूट्यूबमुळे मी खूप सारे पदार्थ बनवायला शिकले. स्वयंपाक तर आता तीस वर्ष झालं जॉब करते करतेच आहे, पण कसा धावपळीमध्ये जेवढं काम चलाव पोट भरायचा स्वयंपाक. मोस्टली कसं होतं, आई इथेच होती बरीच वर्ष, कारण दिवाळी वगैरे आम्ही सगळं तिच्याकडे जाऊन करायचं किंवा ती बनवून द्यायची किंवा काय वाटलं खावंसं सॅटर्डे संडे कधी जायचं. जशी ती गावाला गेली आणि आता हे यूट्यूब चॅनल आल्यापासून मी बरंच काय काय बनवते बघून बघून. वाव, म्हणजे मला येतं आहे, फक्त मी करत नव्हती. <laughs> पण मला वाटतं आपल्याला फक्त काम चालू पोटा पाण्यापुरतं जेवण येतं, डाळ भात भाजी चपाती, नॉनव्हेजमध्ये चिकन वगैरे. मस्त झाली वडी, हम्म, एकदम सॉफ्ट, आकाशला खूप आवडेल. फक्त माझी जरा ब्राऊन झाली का ते सांगते तुम्हाला. नारळ खोवून वगैरे घेत नाही ना, डायरेक्ट अहो फोडतात, खाट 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 त्यातलं खोबरं बाहेर काढतात, मी मिक्सरला लावून भरून टाकते गडबडीने. थोडीशी ब्राउनिश झाली पण उलट ते छान वाटते. थोडक्यात सांगायचं काय, सुट्टी असून घरी राहिलं म्हणजे घरी असणाऱ्या स्त्रियांना सुद्धा खूप कामं असतात. एरवी मी घर लवकर सोडते तेव्हा ही कामं कोण करतं, म्हणजे मीच करते, पण ते नियोजन असतं ना. आता कसं निवांत रिलॅक्समध्ये करते किंवा मध्येच वेगळं काहीतरी करते, यूट्यूबचा व्हिडिओ एडिट करत बसले, तर कामं ही न संपणारी आहेत. आपल्यावर आहे थांबायचं कुठे. तुम्ही दिवसभर काम करत राहाल तर कोण नको म्हणणार आहे, आणि दिवसभर काम निघतच राहतं असं नाही. घ घरात राहिलं ना मग एखादी वाटेल हे पुसावं, कधी वाटेल ते करून टाकावं, ते कंटिन्यू तुम्ही म्हटलात ना सकाळी सात करून संध्याकाळी सातपर्यंत मी कामच करणार, तरीसुद्धा कामं उरतील, संपणार नाहीत. त्याच्यामुळे थोडी स्वतःला रेस्ट घ्यायची. चला तर मी जाते रेस्ट करायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Take care, bye bye.